दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 16 जुलै 2025 सकाळची स्थिती. उजनी धरण 93.22% इतकं भरलेलं आहे आणि धरणात येणारी पाण्याची आवक ही 14,351 क्युसेक इतकी झाली आहे. त्यामुळं आता सांडव्यामधून 10,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह 11,600 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीपात्रात सुरू आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळे मुळशी धरणामधून 8,400 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. याचबरोबर पवनामधनं 2,940 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्या मागं धरण जे वडिवळे आहे पवनावरचं, त्यातून 5,190 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. अन्य धरणामधनं किरकोळ स्वरूपात पाणी सोडत आहे. आंध्रामधनं 346, कासारसाईमधनं 540 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. कळमोडी प्रकल्पातून 370 क्युसेक पाणी सोडलं जात आहे. दरम्यान भीमा खोऱ्यातील धरणं ही झपाट्यानं आता भरू लागलेली आहेत. निरा आणि भीमा खोऱ्यात दोन्हीकडेही चांगला पाऊस सुरू आहे. आज 46 मिलीमीटर पावसाची नोंद पवना प्रकल्पावर आहे. कासारसाईवर 11, मुळशीवर 70, टेमघरवर 66, वरसगाववर 39, पानशेतवर 39, खडकवासला प्रकल्पावर 22 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर वडिवळे प्रकल्पावर 20 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निरा खोऱ्यातलं गुंजवणी प्रकल्पावर 41, निरा देवघरवर 45, भाटघरवर 20, वीरवर 8 मिलीमीटर पाऊस झाला आहे. नाझरे प्रकल्पावर 14 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भीमा खोऱ्यातलं विसापूर, कळमोडी, आंध्रा याचबरोबर निरा खोऱ्यातलं नाझरे हे 100% भरलेली धरणं आहेत. पवना प्रकल्प 77% भरलेला आहे आणि मुळशी 77% धरण भरलेलं आहे, त्यामुळे यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. दरम्यान उजनी धरणामधलं एकूण पाणीसाठा हा 113.7 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 49.94 TMC इतकं आहे. आज उजनीवर पावसाची नोंद नाही. या पावसाळा हंगामात 93 मिलीमीटर पाऊस उजनीवर झालेला आहे. उजनी धरणातून सध्या मुख्य कालव्यात 2100, भीमा सीना जोड कालव्यात 400, दहिगाव योजनेकरता 80 आणि सीना माढा योजनेत 180 क्युसेक पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे परिसरातील पाऊस तसेच पवना आणि मुळशी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग 20,400 क्युसेक इतका झाला आहे. यामुळे उजनीत येणारी पाण्याची आवक आता वाढणार असून दौंडची आवकही वधारेल. दरम्यान निराखोऱ्यातील धरणं ही आता झपाट्यानं भरू लागलेली आहे. वीर प्रकल्प हा 90% इतका भरलेला आहे.